शाळा आहे सगळी. तू यासाठी नेमलेली, हे केले नाही, मी थोडंच काय होणार आहे, मी हटणार नाही. मी जेलला जरी गेलो तरी हटणार नाही. तुझा दुमताच काढणार मी देवेंद्र फडणवीस, सोडणारच नाही. त्याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही साहेब. इथं काहीच एका मंत्र्याचं पान हलू शकत नाही, एका आमदाराचं सुद्धा नाही. एका पण ते मुख्यमंत्री असू द्या कोणी पण, उपमुख्यमंत्री कोणी असू द्या, करणारा तोच आहे. गाडी बिघडली की फिटरच ते नीट करणारा. कोणचा नट कुंकड कोचिन भरोसाच नाही, पण गाडीच बिघडली. विचित्र माणूस आहे
सगळे सोयरेचा अध्यादेश निघालेला आहे, अधिसूचना निघाली, अध्यादेश निघण्याचं बाकी आहे. अ, सूचना हरकती पण आलेल्या आहेत. अ, तुमचं सगळ्यात मोठं आंदोलन त्यावरतीच झालं होतं. आता काय स्टेजला ते आहे, अ, कधीपर्यंत ती अधिसूचना, अ, अध्यादेश निघेल, सगळे सोयऱ्यांचा समावेश होईल, सरकारने तुम्हाला काय सांगितलंय आणि तुमचं काय त्या मा- मागे फॉलोअप चालू आहे?
देवेंद्र फडणवीस साहेब. कोणालाच काम करू देत ना, कोणत्या आमदाराला ना कोणत्या मंत्र्याला, ना सगळ्या सोयऱ्यांवरती, ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, ना गोरगरिबाच्या प्रश्नावरती. त्याच्या मनाला पटल तेच करतो, त्याला जे वाटल ते करून घ्यायला लावतो. त्याच्याशिवाय नसता दोन चार ते आमदार भिडीत होती, मुंबईत बसलेली ते बिगर कामे, ती मराठ्या मराठ्यात फूट पाडायला सुरू करतो. आता त्यांनी एक अभियान राबवलं, ती एक दरेकर का कोण आहे ती वरेकरच्या हातात मराठ्यांमध्ये फुटा पाडायचा. देवेंद्र फडणवीस फक्त यासले चाळे करू शकतो, फुटा पाडणे नसता मग जेलला टाकायच्या धमकीनं त्याच्याकडून माणूस गेली. याच्यातून पुरतं भाजप संपवायला फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे. पुरं भाजप संपणार. देवेंद्र फडणवीस द्वेषी माणूस आहे, मराठा द्वेषी माणूस आहे. त्याला इतका द्वेष आहे मराठ्यांचा की तो मिळूच देत नाही आणि सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचं कामही ते होऊ देत नाही. कारण त्यांनी धरले छगन भुजबळ हाताखाली. छगन भुजबळ पाठबळ देतोय कारण सत्तेत देवेंद्र फडणवीस यांच्या आहेत आणि त्या पाठबळातून सगळा जातीवाद पसरायचं काम, जाती जाती तेढ निर्माण करायचं काम भुजबळच्या माध्यमातून फडणवीसांनी केलं.
म्हणजे हा अध्यादेश आदेश अध्यादेश अध्यादेश किंवा अधिसूचना नाही, अध्यादेश किंवा अधिसूचना आहे की आता थंड बसते असं म्हणताय?
काय सांगितलं होतं फडणवीसांच्या तक्रारी तुमच्याकडे आल्या, पवारांच्या नाही येतात का तुमच्याकडे?
यांचाच घ्यावा वाटायला लागलाय मला. हो ना, ते काय आता मग असं झालंय सध्या. आंबेडकर साहेब म्हणले त्या दिवशी माझं आणि देवेंद्र फडणवीसचं खोटं खोटं भांडण, मी म्हणजे याचा अर्थ देवेंद्र फडणवीसचाच माणूस, तसं झालं ना त्याचा अर्थ. ते तिथून नांदेडला गेले, ते म्हणले शरद पवारचा माणूस.
लगेच दुसरा नेता उठला त्यांचा, ते म्हणे हे काँग्रेसचा आहे, कुणी म्हणतो उद्धव ठाकरेचा आहे. अरे बाबा हो, इतक्या दिवस वर्षभर आंदोलन करू शकत नाही माणूस कोणाचा असल्यावर, आणि ते बी तितक्याच लाखात लोक, आणि ते बोलतच नाहीत आरक्षणाच्या विरोधात, तर काय बोलू त्यांना? बोलून बघ म्हणा, मग दाखवतो का. जे बोलून त्याला मी सोडत नाही. मराठ्यांचा द्वेष चांगला सुद्धा बोलत, पण तुम्ही नाही दिलं की मी तुमचं सगळं काढणार, राजकारणावर बोलणार म्हणजे बोलणार.
तुमच्या घोंगडी बैठका होणार आहेत, कशा तयारी चालू आहे? कुठून सुरू होणार?
उद्या परवापासून पाच तारखेपासून गेवराई तालुक्यातून होणार आहे, बीड जिल्ह्यातला गेवराई तालुक्यातून उद्या त्याचा शुभारंभ आहे. पूर्ण राज्यभर प्रत्येक मतदारसंघात आम्ही त्या घोंगडे बैठका घेणार आहे आणि तयारी करतोय. मराठा समाज, सामान्य मराठा समाजाची लढाई आहे, त्यामुळे सामान्य मराठा समाज सगळा बाहेर येणार. आता काय, ज्याला गरज नाही, ज्याला पक्षाची आणि नेत्याची गरज आहे तो नाही येणार बाहेर, कारण त्याला जातीची गरज नाही, कारण ती अवलादच राजकीय पक्षासाठी काम करणारी, गोरगरिबांसाठी, गोरगरिबांच्या लेकरांसाठी करणारे काम नाहीये. त्यांना पक्ष आणि नेताच मोठा व्हावा वाटतो, कारण ते पक्षाला नेत्यालाच बाप मानतात, जातीला ते बाप मानत नाही, ते नाही निघणार बाहेर. आणि जे जातीला मानतायत, मग तो श्रीमंत असो किंवा गरीब असो, तो सगळे बाहेर पडणार आहेत घोंगडी बैठकीला, सगळेच सगळे, कोणीही घरात बसून राहणार नाही.
अध्यादेशाचं सांग,
सांगितलं ना,
म्हणजे आता तो सध्या अं, थंड बस्त्यात आहे असं तुम्ही.
त्याच्यावरती काही काम चालू नाही असं.
हे बघा, जी अधिसूचना त्यांनी काढली ते दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सगळ्या सोयऱ्यांना, सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं म्हणजे काय की जी ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या सोयऱ्याला द्यायचं म्हणजे त्याचं कारण पण तसंच आहे की त्याच्या सोयऱ्याचा आणि त्याचा व्यवसाय एकच, म्हणजे मराठा आणि कुणबी एकच. तो अध्यादेश पारित करायसाठी सगळ्या सोयऱ्यांना त्यांनी दिले, अधिसूचना काढली. पण देवेंद्र फडणवीस कामच करू देत नाही कोणालाच, ना आमदाराला बोलू देतोय. एक उदाहरण देतो तुम्हाला, परवा परवा नाही आठ दहा दिवसापूर्वी त्या भाजपाचे पाच सात आमदार माझ्याकडे आले.